त्यामुळे हे काही अगदीच अनपेक्षित आहे असं नाही. स्वतः एकनाथ शिंदे काय, मी सुद्धा गेल्या काही काळात नाराज होतो आणि ती नाराजी मी योग्य पद्धतीनं योग्य ठिकाणी व्यक्तही केली होती असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हे आता सर्वश्रुत आहे की शिवसेनेत सुद्धा मोठ्या प्रमाणात नाराजी होती, पक्षाबद्दलच नाराजी होती असे नाही तर सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय, शिवसेनेच्याच आमदारांना निधी मिळत नाही, आपल्या मतदारसंघातली कामं मार्गी लागत नाही, यासह अनेक प्रश्न शिवसेनेच्या दिग्गज आमदारांचे आणि खासदारांचे सुद्धा होते. या सगळ्यामध्ये आता एकनाथ शिंदे यांच्यासमोर पर्याय कोणकोणते आहेत, काय काय गोष्टी करू शकतात एकनाथ शिंदे, तर समर्थक आमदारांच्या सोबत स्वतंत्र पक्ष स्थापन करणं हा एकनाथ शिंदे यांच्यासोबत समोरचा एक सगळ्यात मोठा पर्याय. स्वतंत्र पक्ष निर्माण करून भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायचा आणि सत्ता स्थापनेचा प्रयत्न करायचा. दिवंगत आनंद दिघे यांच्या नावानं किंवा एखादा अन्य स्वतंत्र पक्ष त्यांच्या प्रेरणेचा, हिंदुत्वाचा विचार सांगणारा अशा प्रकारचा एखादा पक्ष स्थापन करायचा आणि त्या माध्यमातून हे सगळं राजकारण पुढे जायचं. याशिवाय एकनाथ शिंदे समर्थक आमदारांसह थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश करून पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरं जायचं, यासुद्धा गोष्टीचा पर्याय त्यांच्यासमोर आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात समन्वय घडवून आणू, पुन्हा एकदा त्यांना शिवसेनेत आणणं आणि सक्रिय करणं अशा प्रकारचा सुद्धा एक प्रयत्न शिवसेनेच्या वतीने केला जाऊ शकतो आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून मिलिंद नार्वेकर आणि रवींद्र फाटक हे दोघेही शिवसेनेचे सचिव, मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात एकनाथ शिंदे यांच्यासारखे, पण आता मिलिंद नार्वेकर यांच्यावर जबाबदारी येऊन पडलेली आहे एकनाथ शिंदे यांची समजूत काढण्याची. आणि रवींद्र फाटक आणि मिलिंद नार्वेकर हे दोघंही सुरतच्या दिशेने रवाना झाल्याचं कळतं. ते आज संध्याकाळी उशिरा दोघंही सुरतला पोहोचतील.